नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले छान अशी झटपट रेसिपी बनणारी, ती म्हणजे शिमला मिरचीची भाजी. तर मी तर शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी तर काही तयारी करून घेतली आहे आणि त्यासाठी काही साहित्य घेतले. चला तर मी तुम्हाला ते लगेच दाखवून देते. तर शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतले आणि सुकं खोबरं घेतलं आहे. सो सुकं खोबरं आपण इथं थोडंच घेतलं आहे. त्यासाठी मी तर शिमला मिरची कट करून घेतली आहे आणि लांब लांबसर अशी मी इथं शिमला मिरची कट करून घेतली आहे. टोमॅटो घेतला आहे कट करून, कांदा घेतला आहे, कांदा पण मी इथं लांबसर असा कट करून घेतला आहे आणि लसूण घेतला आहे. चला तर आपण लगेच शिमला मिरची बनवायला सुरुवात करूया. तर ती पॅन ठेवून घेतला आहे आणि त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्यासोबतच सुकं खोबरंही घालून घ्यायचं. दोन्ही पण आपण व्यवस्थित असं तर तेलामध्ये भाजून घ्यायचं. शेंगदाणे आणि खोबरं असं मस्त असं आपलं भाजून झालं आहे. यासोबतच आपण या लसूण घालून घेऊया आणि दोन छोटे तुकडे मी इथं अद्रकचे घेतले, ते पण आपण यासोबत भाजून घ्यायचं. सर्व मसाला आता आपला आपल्या इथं मस्त असा भाजून झाला आहे, बघताय तुम्ही. आता हा मसाला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण मसाला मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि आता ह्याच तेलामध्ये आपल्याला शिमला मिरची घालून घ्यायची आहे. शिमला मिरची मस्त अशी आपल्याला इथं परतून घ्यायची. यासोबतच आपण मीठ घालून घेऊया. मीठ घालून शिमला मिरची व्यवस्थित आपल्याला इथं परतून घ्यायची. मस्त अशी आपली इथं शिमला मिरची पण परतून झाली आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. शिमला मिरची मी इथं साईडला ठेवून घेतली आणि गॅसवरती आता आपण इथं कढई ठेवून घेतली आहे. तर कढईमध्ये आपण आता तेल घालून घेऊया. तर मी इथं तेल थोडं जास्तीचं घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण एक चमचा जिरं घालून घेऊया. जिरं मस्त असं तडतड झालं की त्यानंतरच आपण यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा. जिरं आपली तडतड करायला लागले, आता यासोबत आपण घालून घेऊया चिरलेला कांदा. गॅस मी इथं लो फ्लेमवरतीच ठेवून घेतला आहे. आता कांदा आपल्याला इथं व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आपण भाजलेला मसाला आता इथं मस्त असा थंड झाला आहे. आता यामध्ये आपण कट केलेला टोमॅटो घालून घेऊया आणि मसाला आपल्याला जास्त बारीक नाही वाटायचा आहे. थोडीशी मी इथं कोथिंबीर घालून घेते.
आणि हा मसाला आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. मसाला मी इथं मिक्सरला फिरून घेतला आहे आणि जास्त बारीक किंवा जास्त जाडसर पण मी इथं मसाला वाटून नाही घेतला आहे. बघताय तुम्ही, दाणेदार असा मी इथं मसाला वाटून घेतला आहे. कांदा इथं व्यवस्थित असा आपल्या इथं परतून झाला आहे. आता यामध्ये आपण हा वाटलेला मसाला घालून घेऊया. मसाला आपण इथं यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मसाला थोडासा आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे. मसाला आपला व्यवस्थित इथं परतून झाला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलं हळदी पावडर, लाल मिरची पावडर, आपण आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं. अर्धा टीस्पून चटपट मसाला, धनिया पावडर, गरम मसाला. मसाले आता आपण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि थोडेसे हे मसाले पण आपल्याला परतून घ्यायचे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी घालून आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा शिजून घ्यायचा आहे. यामध्ये आणखी पाणी ॲड करून मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत असा शिजून घ्यायचा. मसाला पण आता आपल्या इथं मस्त शिजला आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया शिमला मिरची. त्यासोबतच आणखी आपण थोडं मीठ घालणार आहोत आणि कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी ऑप्शनमध्ये आहे, आपल्याकडं असली तर आपण घालायची. आता हे व्यवस्थित आपण इथं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती आता झाकण ठेवून शिमला मिरची आपल्याला इथं व्यवस्थित शिजून घ्यायची. मी इथं गॅस बंद करून टाकला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. मस्त अशी आपली इथं शिमला मिरची भाजी तयार झाली आणि छान अशी इथं शिमला मिरची पण शिजली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी एका सर्व्हिस बाउलमध्ये काढून घेऊया.
भाजी मी एका इथं सर्व्हिस बाउलमध्ये काढून घेऊ लागले. मस्त असा कलर आला आहे भाजीला, तुम्ही बघताय. आणि खूप छान अशी भाजी इथं आपली तयार झाली. गिरवी पण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही झाली आहे. आणि त्यासोबतच मी इथं पराठे बनवून घेतले. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? जर तुम्हाला तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.